नमस्कार मित्रांनो, तर महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, निकाल लागले, पण सगळ्या महापौर पदासाठी सगळ्यांचं घोडं अडलं आहे. आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की बाबा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी महापौर पदाचं आरक्षण सोडत झालेली नाही, तर ती आता नंतर निवडणुकीच्या नंतर घेण्याचं ठरलं होतं, तर ती आता बावीस तारखेला निघणार आहे आरक्षण सोडत. आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट आलेला आहे मुंबई महानगरपालिकेच्या ह्याच्यात, कारण मुंबई महानगरपालिकेचा विषय असा झालेला आहे की बाबा रोटेशन पद्धतीनं जर सोडत निघाली तर ती आत्ताचा जे महापौर होणार आहे ज्याची जुन्या चक्राकार पद्धतीने जी सोडत निघाली तर ती एस टी प्रवर्गाचं सोडत असणार आहे. आणि जर एस टी प्रवर्गाला जर निघाली न महापौर पदाचं आरक्षण निघालं तर ते महायुतीसाठी जोरदार धक्का असणार आहे. कारण महायुतीचे जे एकशे अठरा नगरसेवक निवडून आलेले आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे, त्यांच्यात एस टी प्रवर्गातील नगरसेवक एकही निवडून आलेला नाही. त्याच्यामुळं जर ते जी सोडत निघाली एस टीची तर मोठा प्रश्न निर्माण होणार आहे महायुतीपुढं की, आणि महायुतीपुढं प्रश्न निर्माण होणार नाही, ती त्याचं नियम असा आहे की बाबा ज्याच्याकडं असेल त्याचा होणार. मग ते फक्त उद्धव ठाकरेंच्या गटाकडे, शिवसेनेकडे ते नगरसेवक आहेत त्या प्रवर्गातले. मग उद्याच्याला बरीच मोठी अडचण होणार आहे. मग आता याच्यावर कसं भारतीय जनता पार्टी मात करते, मग आता ह्याच्यात कायद्यात बऱ्याच माहिती पहिल्यापासूनच पळवाटा असते, जिथं कायदा निघतो तिथं पळवाटा हे असतात. तसं मग नियम आहेत म्हणल्यावर नियम तोडण्यासाठी काहीतरी करून ठेवलेलं असणारच आहेत. मग ते आता त्याला कसं तोंड भारतीय जनता पार्टी देते ते आता पाहण्यासारखं आहे. कारण बावीस तारखेला सगळ्याच एकोणतीस महानगरपालिकेचे सोडत निघणार आहे. मग तिथं ठरणार कुठल्या महानगरपालिकेत कुठल्या प्रवर्गाला सुटणार, मा स्त्री पुरुष कशाला सुटणार आहे ती उद्या क बावीस तारखेला कळणार. तर सगळ्यात मोठा आता गोंधळ झालेला आहे मुंबई महानगरपालिकेत. आणि रोटेशन पद्धतीने चक्राकार पद्धतीनं जुन्या पद्धतीने जर काढली तर ती एस टीलाच निघणार, आणि एस टी तर काय भा भाजप आणि शिवसेनेकडे नाही. त्याच्यामुळं आता हे त्याच्यावर भारतीय जनता पार्टी आणि महायुती शिवसेना ही कसे मात करते ते पाहण्यासारखं आहे. आणि जर जुन्याच पद्धतीनं काढली तर ठाकरेंचा महापौर होणं हे शंभर टक्के आहे. आणि ह्याच गोष्टीमुळं उद्धव ठाकरे म जी मध्ये एक दोन दिवसाखाली पत्रकार परिषदेत म्हणले होते की देवाची इच्छा असली तर आपलाही महापौर होईल, ते ह्याच गोष्टीला अनुषंगून म्हणलेले असतील असं वाटतंय. बघू आता बावीस तारखेला काय निघते सोडत ती. तर व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.